आरवच्या निर्णयाने त्यांच्या घरात शांतता पसरली होती. प्रथमच आरवने असा काही निर्णय घेतला होता की त्यावर तो ठाम होता. ह्यामुळे त्याचे आई-बाबा दोघेही चिंतेत पडले. नेहमी आईच्या निर्णयापुढे तो काहीच बोलायचा नाही. पण ह्यावेळी मात्र तो काहीच ऐकायला तयार नव्हता. त्यामुळे त्याची आई अधिक चिंतेत पडली होती. ऐकता का हो? आरवशी बोलून पहा. अहो, संसार मो मोडला तर काय म्हणतील लोक? आणि माझं नेहमी ऐकणारा आज माझं ऐकतही नाही. कसा ऐकणार तो? तू त्याला कधी पोहूच दिले नाही. आज तो आयुष्याच्या समुद्रात भरकटला आहे. आता पाणी गळ्यापाशी आले तेव्हा त्याला आपल्याला पोहता आले पाहिजे याची जाणीव झाली. झाले, तुम्ही काही झाले तरी माझाच दोष काढणार, मलाच दोषी ठरवणार. नाहीतर काय करू? आज ह्या सगळ्याला तू जबाबदार आहेस. आता तूच समजाव तुझ्या मुलाला. असे म्हणून आरवचे बाबा रागाने बाहेर गेले. संध्याकाळची वेळ. अर्पिता कॅफे ॲरोमामध्ये कोणाची वाट पाहत बसली होती. तिच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. तिने घड्याळाकडे पाहिले आणि समोर पाहिले. तिचा चेहरा जरा खुलला. तो आला आणि अर्पिताच्या समोर बसला. तोही गप्प. मग अर्पिताने बोलते केले. कसा आहेस? बरा आहे. तू कशी आहे? आता बरं वाटतं ना? हो, आता बरी आहे. कशाला बोलवलंस? का? तुला यायचं नव्हतं की परवानगी मिळाली नाही? तसं नव्हे, प्लीज मला टोचून बोलू नको. सॉरी, म्हणजे तू आज घरी न सांगता मला भेटायला आलास? हो. बरं, त्या दिवशी तू आमच्या घरी आलास तेव्हा तू आता फक्त सुखात असशील असं म्हणालास. त्याचा अर्थ नेमका काय आहे?
बरं झालं तूच हा प्रश्न विचारलास. नाही म्हणजे मी सांगणार होतो, पण अर्पिता, मला माहीत आहे की बाबांनी तुला फोन केला. नाही आरव. माझे बाबा आहे ते अर्पिता. त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. निर्णय कसला? मी स्वखुशीने तुला आपल्या नात्यातून मुक्त करणार आहे. खूप सहन केलंस तू. आता मला परत तुला माझ्या आयुष्यात आणून त्रास नाही द्यायचा. त्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे. तू मला घटस्फोट दे. आईबाबांनी तुझ्यासाठी चांगला जोडीदार म्हणून माझी निवड केली होती, पण ती फोल ठरली. ह्यावेळी तुझ्या आवडीच्या जोडीदाराशी लग्न कर आणि सुखाचा संसार कर. तुझे सुख पाहून मला मनाला शांतता मिळेल. आणि तू काय करणार? मी काय एकटा राहणार? तुझी सोबत असून सुद्धा मी तुला एकटे पाडले. कधीपर्यंत तू एकटा राहशील? अर्पिता, मी चांगला नवरा नाही होऊ शकत. तुझ्या भावनांशी मी खेळलो, आता परत नको. अर्पिता, मला माफ कर, येतो मी. थांब आरव, तुझं म्हणणं तू सांगितलंस, माझं पण ऐकून घे. तुझं म्हणणं मला पटतंय. तू जे काही बोललास खरंच आहे. आपल्या लग्नाला तीन वर्ष झाली आरव. आपल्या नात्यात तो गोडवा नव्हताच. एकमेकांविषयी प्रेम, आतुरता मला कधीच दिसली नाही. आपण फक्त नात्याने एकमेकांचे झालो होतो. यात तुझं चुकलं असं नाही. आईंनी तुला नेहमी अटीनियमांनी बांधून ठेवले, त्यामुळे तू माझ्या मनाचा विचार करणे विसरला. मला आठवतही नाही की आपण असा निवांत वेळ एकमेकांसोबत कधी घालवला. मला पण तुझा खूप राग यायचा. म्हणून तर अर्पिता, मी हा निर्णय घेतला जो तुला माझ्यापासून दूर नेईल. पण त्या सहवासाचं काय? सहवास? हो, जो तुझ्याबरोबर मी तीन वर्ष घालवला. आपले नाते एवढे चांगले नव्हते, पण नकळत मी तुझ्या प्रेमात पडले.
काय? प्रेमात? अर्पिता, मी तुझ्याशी कधीच चांगला वागलो नाही आणि एकदा सप्तपदीच्या नात्याने बांधलं गेलं की ते नाते प्रेमानेच बहरते. माझा जीवनसाथी हे मनाशी स्वीकारून मी तुझ्या प्रेमात पडले, पण तू मात्र तसे नाही केले. माझा प्रेमभंग केलास आणि आता हा निर्णय तुला त्या सहवासाचा अर्थच कळला नाही, मग त्या सहवासात असून तरी काय फायदा? आरव, उद्या मी घरी येईन तेव्हाच माझा निर्णय सांगेन, कारण मला निर्णय तुझ्या आईसमोर सांगायचा आहे. भेटू उद्या. काय असेल अर्पिताचा निर्णय? आरव आणि अर्पिताच्या नात्याचा होईल का पूर्णविराम? आई बाबा, तुम्ही काहीच चिंता करू नका, मी सगळं काही पाहीन. पण बाळा, त्यांना जाब विचारायला नको, ते तुझ्याशी कसे वागले. त्या दिवशी आरवला विचारणार होतो, पण तुझ्या आईने मला रोखले. मी रोखले फक्त त्याचे म्हणणे काय आहे ते पाहण्यासाठी, पण आता नाही, आम्हीही सोबत येऊ तुझ्या. आई बाबा, तुम्ही नको, मी एकटीच जाईन. माझ्या आयुष्याचा निर्णय मला घेऊ द्या. अगं, कोणता निर्णय घेतला आहे तो तरी सांग. नाही आई बाबा, तिथून आल्यावरच सांगेन, पण माझा निर्णय मात्र माझ्या सुखाचा असेल. खूप त्रास काढला, आता नाही, येते मी. असे म्हणून अर्पिता आरवच्या घरी निघण्यास बाहेर पडली, पण आईबाबांच्या मनाला घोर लागला. आरवच्या घरी अर्पिता येण्याची खबर होती, म्हणून तिघेही तिची वाट पाहत होते. आरव तर आपल्या निर्णयावर ठाम होता, पण त्याच्या आईबाबांच्या काळजात धडकी भरली होती. एवढ्यात दारावरची बेल वाजली. आरवच्या बाबांनी दरवाजा उघडला. अर्पिता, ये. कसे आहात? ठीक आहे, ये. आरव आणि त्याची आई सोफ्यावर बसले होते. अर्पिताला पाहून आरव मिश्किल हसला. तशी ती समोर बसली. आरवची आई तिला पाहून जरा गंभीर झाली. अर्पिताने सगळ्यांवर नजर मारली आणि बोलायला सुरुवात केली.
मी आरवला सांगितल्याप्रमाणे आज माझा निर्णय इथे सांगायला आले आहे. तो फक्त शांतपणे ऐकून घ्या. बाबा, तुमच्यापासून सुरुवात करते. बाबा, मी ह्या घरात सून म्हणून आले त्या दिवसापासून तुम्ही मला तुमची मुलगी मानले. माझ्या बाबांपासून दूर आले, पण मला तुमच्या रूपात मला माझे बाबा मिळाले. माझ्यासाठी तुम्ही तुमच्या स्वतःच्या मुलाशी भांडलात, मुलीप्रमाणे प्रेम दिले. Thank you बाबा, तुमच्या ह्या प्रेमासाठी. हे ऐकून आरवच्या बाबांचे डोळे भरले. ते आपले डोळे पुसत म्हणाले, नाही अर्पिता, thank you तर मी तुला म्हणायला हवे. तुझ्यासारखी सून मिळाली म्हणून हे माझे नशीब बाळा. हे ऐकून अनघाही हळवी झाली, पण स्वतःला सावरत तिने आरवच्या आईकडे पाहिले. आई, मी लग्न होऊन आले, तुम्हाला माझी आईच मानले. तुम्ही माझ्याशी काही वाईट नाही वागला. मला आरवला तुमच्यापासून दूर करायचे नव्हते. फक्त त्यांनी तुम्हा दोघांचा आदर करता माझी भावना समजून घ्यावी एवढीच अपेक्षा होती. पण ज्या तऱ्हेने तुम्ही आरवला वागवता हे पाहून मात्र माझेही मानसिक आरोग्य बिघडले. तुमच्या मुलाला तुम्ही स्वावलंबी न बनवता तुमच्यावर अवलंबून ठेवले. ह्याचे परिणाम मात्र आमच्या नात्यावर झाले. जो स्वतःची काळजी नाही घेऊ शकत तो माझी जबाबदारी काय सांभाळणार? तुमचा मुलगा आपल्या शब्दाच्या बाहेर नाही याचा तुम्हाला गर्व आहे, पण तुम्ही तुमच्या अशा वागण्याने आरवला त्याच्या आयुष्यात मात्र मागे टाकले आणि याचा परिणाम आज तुमचा मुलगा हे नाते तोडू पाहतो. आणि आज पहा, तो तुमचेही ऐकत नाही, कसा ऐकणार? आज प्रथमच आपल्या आयुष्याचा आपला निर्णय घेतला. मला आणखी काही बोलायचे नाही. जे आहे ते समोर दिसत आहे. अर्पिताकडे पाहत राहिला, कारण आजच्या अर्पितात त्याला बदल दिसत होता. नेहमी घरात कमी बोलणारी आज निर्भीडपणे बोलत होती. अर्पिताने आरवकडे पाहिले आणि तिला भरून आले. तरी सावरत ती म्हणाली, आरव, मला आता तुला निर्णय सांगायचा आहे.
आरव, तुला काय सांगू? सगळ्या मुली लग्नापूर्वी आपल्या साथीदाराबद्दल स्वप्न पाहतात, तसे मीही पाहिले आणि तुझ्या आयुष्यात आले, तुला सर्वस्व मानले. माझ्या अपेक्षा मोठ्या नव्हत्या, पण तू मला कधीच आपली मा बायको असे मानलेच नाही. मग अपेक्षा पूर्ण करणे तर पुढची गोष्ट. आपण एकमेकांना कधी वेळच दिला नाही आणि तुला द्यावा असं कधी वाटलं नाही. आपण सोबत होतो पण मनाने नाही. मला पण वाटायचं की तुझ्यासोबत समुद्रकिनाऱ्यावर फिरावं, तुला प्रेमाने एक घास भरवायचा, कामावरून आल्यावर तुझ्या खांद्यावर डोके ठेवून सगळा थकवा घालवायचा. पण आपल्यात तसे काहीच झाले नाही. तू फक्त आईसाठी लग्न केलं, पण ते नाते मात्र तुला सांभाळता आले नाही. मी मात्र आपले नाते टिकवण्याचा प्रयत्न केला. तुझे सगळे आई करत असल्याने तुला माझी गरजच लागली नाही. त्यामुळे आपल्या नात्यात कधी आपलेपणा दिसला नाही. असो, आता बोलून काही फायदा नाही. पण आरव, आज तू माझा विचार करून हे नाते तोडायला चाललास. आज माझा तू विचार करायला लागलास तर तू मला तुझ्यापासून दूर करत आहेस. माझ्या सुखाचा विचार करत आहेस, पण ते कोणा दुसऱ्यासोबत आहे हे पाहून मला खूप वाईट वाटत आहे. माझ्या मनातल्या भावना तुला नाही कळणार, कारण त्या तुला कधी कळाल्या नाही. मी तुझ्या सोबत होते पण तुझ्या मनात नाही. तरी पण मी हा निर्णय विचारपूर्वक घेतला आहे. मी हे नाते नाही तोडू शकत. हे ऐकून आरव म्हणाला, काय अर्पिता, हे तू काय बोलतेस? मी तुला खूप त्रास दिला, त्यातून तुला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे, तर तू कशाला परत त्यात गुंतण्याचा प्रयत्न करत आहेस? अर्पिता, मी तुला खुश नाही ठेवू शकत. त्यापेक्षा तू माझ्यापासून दूर जा आणि सुखात राहा.
हे ऐकून अर्पिताचे डोळे डबडबले. ते पुसत ती म्हणाली, आरव, तुला प्रेम म्हणजे माहीत आहे का? ते केलं मी तुझ्यावर आणि तू एका सहीवर माझे प्रेम संपवायला निघालास. अरे, तू आज स्वतः निर्णय घेतला, हाच बदल मला तुझ्यात हवा होता. मी हे नाते तोडायला तयार नाही, पण मला त्या दुबळ्या आरवला नाही भेटायचं. आज मला स्वावलंबी आरवबरोबर माझे पुढचे आयुष्य काढायचे आहे, तेही सुख आणि समाधानात. तू हा निर्णय माझ्या सुखासाठी घेतलास, पण हे दाखवून दिलंस की तू किती कमजोर आहेस. तू ह्यातून सुटून माझ्यावर घटस्फोटित म्हणून शिक्का मारणार आहेस का? मग मी पुढचे आयुष्य काही चूक नसताना का असे जगावे? सांग ना, जर तुला जबाबदारी घ्यायची नव्हती तर लग्नच करायचे नव्हते ना? ना आपली भेट झाली असती, ना हे सगळे कारनामे. त्यामुळे आता निर्णय तुला घ्यायचा आहे. मी काही हे नाते तोडू शकत नाही आणि माझ्या परवानगीशिवाय तू ह्या नात्यातून मुक्त होऊ शकत नाही. पण मला हा बदललेला आरव हवाय, दुबळा आरव नको. एवढं सहन करून परत माझ्याकडून अपेक्षा कशी ठेवू शकतेस? नको नको, मुक्त हो ह्या नात्यातून. आरव, प्रेम काय असतं ह्याची जाणीव तुला नसेल, पण मला आहे. माझा निर्णय मी सांगितला आहे. तुला मला परत तुझ्या नव्या आयुष्यात आणायचे असेल तर तू माझ्या घरी घेऊ येऊन मला घेऊन जाऊ शकतो. पण तुझा निर्णय जर नात्यातून मुक्तता असेल तर माझा त्याला नकार असेल आणि माझा घटस्फोट झाल्याशिवाय मी काही तुझ्या म्हणण्यानुसार दुसरे लग्न नाही करू शकत. आता तूच विचार कर, माझं सुख खरं कशात आणि कोणासोबत आहे? आणि अर्पिता निघून गेली. ती आली होती आपला निर्णय सांगण्यासाठी, पण तिने आरवलाच प्रश्नचक्रात अडकवले. आता काय असेल आरवचा निर्णय? अर्पिता आरवच्या घरातून निघून गेली आणि आरवच्या घरात शांतता पसरली. आरवचे डोळे डबडबले. तो आपले डोळे पुसत बसला होता.
आरवचे बाबाही डोक्याला हात लावून बसले होते. आई जरा गंभीर होती. आरवच्या बाबांनी आरवला पाहत म्हटले, पाहिलंस आरव, आता कळले असेल अर्पिता कशी आहे ती. तू कसाही असला तरी तिने तुझ्यावर प्रेम केलं. ती नाते तोडायला तयार नाही. दुसरी कोणी असती तर एवढ्यात सही करून मोकळी झाली असती. आता तरी सुधार, तिचा विचार कर. तुझं नशीब म्हणून अर्पितासारखी बायको मिळाली. ही संधी जर तू सोडलीस तर तुझे आयुष्य भरकटेल. तीच तुझे आयुष्य सावरू शकते. मी आणि तुझी आई तुझ्यासोबत किती वेळ असू, विचार कर. अर्पिताशिवाय तू अपूर्ण आहेस. माझं म्हणणं ऐक, तू आणि अर्पिता वेगळे राहा. कधी आठवण आली तर भेटायला या. तुम्ही सुखात तर आम्हीही खुश राहू. आणि उमा, तू ह्यात काहीच बोलणार नाहीस. तुझ्या मुलाची काळजी तू घेतलीस. आता त्याची बायको आली आहे, ती घेईल आता. मला तुझी लुडबुड नको आहे. तुझा मुलगा ती हिरावून नाही घेत आहे. अगं, आपला मुलगा कसा आहे हे तुला माहीत आहे. त्या नवीन मुलीबरोबर त्याचे चांगले नाते जमावे ह्यासाठी प्रयत्न करायचा सोडून तू आपलीच बाराखडी गिरवलीस. आणि काय झालं? लग्न करूनही आईशिवाय त्याची गाडी पुढे चालेना. मग त्या बायको म्हणून आलेल्या मुलीचं काय? हा विचार तुझ्या मनात कसा आला नाही? आणि त्यात तू तिच्यावर दोष लावून बसलीस. पण खरी चुकी कुणाची कळताच मात्र गप्प बसलीस. तुला काय वाटतं, तुझ्याशिवाय आरव जगू शकत नाही? तो तुला सांगत नसेल, पण तुझे अतिप्रेम त्याच्या जीवाशी आले आहे. म्हणून तर तो अर्पिताला यातून सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. उमा, सुधार आता. आरव आपला मोठा झाला आहे, त्याला त्याची जबाबदारी स्वीकारू दे. पडेल तर त्याला परत उभा करण्यासाठी प्रयत्न करू दे, तरच तो सुखात राहील.
आरव, असा गप्प बसू नकोस. काय तो निर्णय लगेच घे. एकदा वेळ निघून गेली ना की मग तू काहीच करू शकत नाही. तुझे भविष्य मला फक्त आणि फक्त अर्पिताच्या हातात सुरक्षित वाटते. आमचा कुठलाच विचार न करता स्वतःचा विचार कर. त्यातच तुझं भलं आहे. एवढे दिवस तू आईचा बाळ होतास, पण आता स्वतःचा विचार कर. मी असं म्हणत नाही की तू आईला विसर, पण तिला पण दाखवून दे की तू समर्थ आहेस. आरवची आई मान खाली घालून सर्व ऐकत होती. तिचेही डोळे डबडबले होते, पण एक शब्दही काही निघत नव्हता. आरव काही न बोलता आपल्या रूममध्ये गेला आणि दरवाजा लावून घेतला आणि त्याची नजर त्याच्या आणि अर्पिताचा सोबत असलेल्या फोटोवर गेली. का अर्पिता असा निर्णय घेतलास? माझ्यावर प्रेम? अगं मी कधी तुझ्यावर प्रेम केलंच नाही आणि तू माझ्यावर कशी काय प्रेम करू शकतेस? का तुला माझ्याबरोबर पुढचे आयुष्य घालवायचे आहे? नाही ठेवू शकत मी तुला खुश, नाही ठेवू शकत. असे म्हणून तो रडू लागला. त्याच्या रडण्याचा आवाज ऐकून आईबाबांनी त्याला बाहेरून हाक दिली, आरव, दरवाजा उघड. त्याने आतूनच आवाज दिला, प्लीज मला एकटे सोडा, मला कुणाशीही आता बोलायचे नाही. हे ऐकून आरवची आई म्हणाली, बाळा दरवाजा उघड रे, असे बोलू नकोस. प्लीज सोडा मला जरा एकटे. हे ऐकताच आरवच्या बाबांनी आईचा हात पकडून तिला हॉलमध्ये आणून बसवले. दोघेही पाच मिनिटे गप्प बसले, पण आरवचा दरवाजा काही उघडेना हे पाहून आरवची आई म्हणाली, अहो आरवला दरवाजा उघडायला सांगा, तो काही जीवाचे. ही वेळ नाही हे बोलायची. पण पाहिलंस, नेहमी तू तुझे निर्णय त्याच्या माथी थोपवलेस आणि आज तो विचारचक्रात अडकला आहे. त्याला कळतच नाहीये की काय करायचं आणि काय नाही. आता बोलून काय फायदा. आरवचे बाबा उठले आणि आरवच्या रूमबाहेर दरवाजावर हात मारत आवाज दिला, बेटा आरव, एवढंच सांग, ठीक आहेस ना? प्लीज जीवाचे काही करण्याचा प्रयत्न करू नकोस. माझी शपथ आहे तुला. ह्यावर काहीच उत्तर आले नाही हे पाहून बाबांनी मोठ्याने आरवला हाक दिली. आरव, आरव अशी हाक दरवाजाबाहेर आरवचे आई बाबा दोघेही देत होते आणि दहा मिनिटांनी दरवाजा उघडला. समोर आरवला पाहून दोघेही त्याला पकडून रडायला लागले. वेड्या, आमचा जीव टांगणीला लागला होता. एवढा उशीर का केलास दरवाजा उघडायला? बाबा, हे पहा. हे काय? अर्पिताची डायरी. ह्यात तिने सर्व काही लिहिले आहे. म्हणजे? आपल्या मनाच्या भावना तिने ह्या डायरीत बंद केल्या. त्या वाचण्यात मी इतका गुंग झालो. खरंच मी किती वाईट वागलो तिच्याशी. चल बाहेर चल. नाही आई, मी थोडा वेळ इथेच बसतो, जा तुम्ही. अरे पण कसा अवतार करून घेतलास पाहिलंस का? आई, माझ्या चुकीची फळं आहेत ती. तू स्वतःला का दोष देत आहेस? नाही तर कोणाला देऊ? मीच त्रास दिला ना तिला. आरव, हे अति होतंय तुझं. उमा, त्याला एकांत हवा असेल तर जाऊया आपण. बाहेर चल. अर्पिताच्या घरी. अर्पिताने सर्व हकीकत आपल्या आईबाबांच्या कानावर घातली. ते ऐकून, तुला काय वाटतं, तो खरंच तुझ्यासाठी बदलेल? हो आई, आरवमध्ये थोडा फरक पडला आहे. नाहीतर त्याने माझ्या सुखासाठी एवढा मोठा निर्णय आपल्या आईला न सांगता घेतला नसता. तेही बरोबर आहे. पण जर तो आपल्या निर्णयाशी ठाम राहिला तर तू काय संपूर्ण आयुष्य असेच घालवणार आहेस? बाबा, त्याचा विचार नाही केला, पण माझे मन आरवपासून दूर जाण्यास तयार नाही. काय म्हणावं तुला? त्या माणसाने तुला सुख दिलेच नाही आणि तुला त्याच्यापासून दूर नाही जायचे?
अहो, तिने तीन वर्ष काढली त्याच्याबरोबर. स्त्रिया मनाने खूप हळव्या असतात. तो कसाही वागला तरी तिने त्याला आपले मानले होते आणि आता जर तो बदलायला तयार आहे तर ते चांगले आहे. पण त्याने निर्णय कुठे घेतला? बाबा, तुमची काळजी मला कळते. आपल्या मुलीच्या आयुष्यात असले वादळ असेल तर कोणीही शांत बसणार नाही. पण बाबा, आरवला आपण एक संधी द्यायला हवी. आणि अर्पिता, तो आपल्या निर्णयाशी ठाम राहिला तर? ह्यावर मात्र अर्पिता निरुत्तर झाली. कथा कशी वाटली अभिप्रायाद्वारे नक्की कळवा. तुमचा प्रत्येक अभिप्राय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच मराठी स्पंदन या यूट्यूब चॅनलवरील कथा आपल्याला आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.